नमस्कार मित्रांनो, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मी कल्याणी पाटील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन खताबद्दल आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण सोयाबीन पेरणी करत असतो तर सोयाबीन पेरणी करते वेळेस आपण नक्की कोणते खत दिले पाहिजे आणि सोयाबीनसाठी कोणते खत टाकणं जास्त गरजेचं आहे, आज ही माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बरेचसे शेतकरी सोयाबीन पेरणी केल्यानंतर 25 ते 30 दिवस खत देत नाही आणि खरं तर बघायला गेलं तर सोयाबीन हे पीक खूप कमी कालावधीचं पीक असतं. तर मित्रांनो, आपण सोयाबीन पिकाला जेवढ्या लवकर खत देणार तेवढं ते पिकांना लागू होतं आणि त्याचा सोयाबीन पिकाला पुरेपूर फायदा होईल. तर मित्रांनो, तसेच काही खत असे असतात तर ते 20 तर 25 दिवसानंतर देखील पिकांना लागू होतात. तर मित्रांनो, त्यासाठी जर आपण पेरणी अगोदर आणि पेरणी करते वेळेस जर खत दिलं तर त्या खतांचा 100% फायदा हा पिकांना होतो. सोयाबीन हे खत लवकर शोषून घेतात आणि सोयाबीनची वाढ देखील चांगली होते, फुलधारणा व्यवस्थितरित्या होते. तर मित्रांनो, सोयाबीन पेरणी अगोदर आणि सोयाबीन पेरणी वेळेस कोणते खत आपण दिले पाहिजे हे सविस्तरपणे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर तुम्ही अमृत पॅटर्न ॲप नक्कीच प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करा. लाखो शेतकरी अमृत पॅटर्न ॲपपासून म्हणजेच फायदा घेत आहे. तर अमृत पॅटर्न ॲपमध्ये सोयाबीन पिकाची सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. तर कमी खर्चात तुम्ही देखील जास्त उत्पादन घेऊ शकता, त्यासाठी अमृत पॅटर्न ॲप नक्कीच फॉलो करा. तर मित्रांनो, चला मग आपण सुरुवात करूया. तर खरं जर बघायला गेलं तर सोयाबीन हे जे पीक असतं हे कमी कालावधीत येणारं पीक असतं. सोयाबीन पिकाला कोणत्या खताची गरज जास्त प्रमाणात भासते ते देखील मी याच्यात सांगणार आहे. त्यानुसार आपल्याला खत व्यवस्थापन हे सोयाबीन पेरणी वेळेस करायचं आहे. तर मित्रांनो, सोयाबीन पीक हे असं पीक आहे तर याला नायट्रोजनची गरज खूप कमी प्रमाणात भासते. म्हणजे आपण युरिया वगैरे देतो तर युरियाची कमी प्रमाणात सोयाबीनला गरज असते, कारण हवेतील जे काही नायट्रोजन असते ते सोयाबीन अलगद शोषून घेतं. त्यासाठी युरियाची गरज खूप कमी सोयाबीनला भासते. तर मित्रांनो, आपल्याला युरिया केव्हा द्यायचा आहे, ज्या वेळेस जास्त प्रमाणात पाऊस झाला आणि सोयाबीन हा पिवळा पडलेला आहे किंवा सोयाबीनची वाढ ही कमी आहे त्यावेळेस आपल्याला युरिया हा पातळ स्वरूपात फेकून द्यायचा आहे. इतर वेळेस युरिया देण्याची जास्त आवश्यकता नाही आहे. खरं तर बघायला गेलं तर बरेच शेतकरी युरियाचा वापर मोठ्या प्रमाणात करतात, तर हे खूप चुकीचं आहे. याच्यामुळे काय होतं, परिणामीपेक्षा जास्त वाढ सोयाबीनची होते, शेंगा कमी प्रमाणात लागतात आणि सोयाबीनचे उत्पादन हे खूप कमी प्रमाणात येतं. दुसरी गोष्ट बघायला गेलं तर सोयाबीनला गरज असते ती म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅशची.
तर फॉस्फरस आणि पोटॅश हे दोन घटक आहेत जे सोयाबीनमध्ये जास्त प्रमाणात लागत असतात. सोयाबीनच्या मुळांची वाढ मोठ्या प्रमाणात होण्यासाठी, सोयाबीनचे चांगल्या प्रकारे पोषण होण्यासाठी, तसेच सोयाबीनला फुलधारणा होण्यासाठी, तसेच सोयाबीनच्या मोठ्या प्रमाणात फुटवा वाढण्यासाठी जे काही सोयाबीनचे म्हणजे फॉस्फरस म्हणजे आपण देतो तर याची जास्त प्रमाणात सोयाबीनला गरज असते. तसेच याच्या समप्रमाणात म्हणजे खूप कमी प्रमाणात पोटॅशियमची गरज असते. वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी, दाण्याची साईज वाढण्यासाठी, शेंगा पूर्णपणे भरून काढण्यासाठी पोटॅश दिले पाहिजे. तसेच एक तिसरी गोष्ट म्हणजे सोयाबीन पिकाला आवश्यक असते ती म्हणजे सल्फर. सल्फर देखील देणं खूप गरजेचं आहे. सोयाबीन दाण्यांमध्ये तेलाचा जो काही गुणधर्म असतो तर तो तेलवर्गीय गुणधर्म वाढण्यास मदत होते. तर मित्रांनो, सल्फरमुळे सोयाबीनची वाढ ही चांगल्या प्रकारे होते. सल्फरची जर कमतरता पडली तर सोयाबीनचे फुटवे देखील जास्त ग्रोथ करत नाही, सोयाबीनला फुले देखील कमी प्रमाणात लागतात आणि ज्या वेळेस सोयाबीनची वाढ पुरेशी होत नाही म्हणजेच अन्न पुरवठा कमतरता सोयाबीनला भासते त्यावेळेस त्या ठिकाणी अन्न पुरवठा म्हणजे कमी भासल्यामुळे त्या ठिकाणी येलो मोझॅक मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतो. त्यासाठी सोबतच आपल्याला सल्फर देखील देणे गरजेचं आहे. मित्रांनो, सोयाबीन पिकाला आपण नक्की कोणते खत द्यायचे? तर मित्रांनो, आपल्याला पेरणी अगोदर सिंगल सुपर फॉस्फेट हे पेरणीच्या 15 ते 8 दिवस अगोदर आपल्याला रिकामे शेतात फेकून द्यायचे आहे. तर सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला 7 ते 8 बॅग एकरी पावडर फॉर्ममध्ये फेकून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे बेड वगैरे जे आपण बेडच्या साहाय्याने पेरणी करत असणार तर आपल्याला पेरणी करायची आहे. तर अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. पण सर्वात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जेव्हा आपण काहीतरी कडधान्य म्हणजेच लागवड करत असतो, पेरणी करत असतो, तर त्यासाठी आपल्याला एकरी 7 ते 8 bag single super phosphate powder फॉर्ममध्ये पेरणी अगोदर 15 दिवस आधी फेकून द्यायचं आहे. म्हणजेच नक्की काय, सिंगल सुपर फॉस्फेट 8 ते 15 दिवस अगोदर जर फेकून दिले तर जमिनीमध्ये यशस्वीरित्या म्हणजेच कार्य करते आणि व्यवस्थितपणे पिकाला लागू होते. तसेच पेरणीसोबत आपल्याला कोणतं खत द्यायचं आहे? तर मित्रांनो, पेरणीसोबत आपल्याला 10-26-26 ही एकरी एक बॅग द्यायची आहे. जर 10-26-26 अवेलेबल नसेल तर आपण 12-32-16 एक बॅग पेरणीसोबत घेऊ शकतो. आणि मित्रांनो, जर 12-32-16 देखील अवेलेबल नसेल तर आपल्याला 9-24-24 एकरी एक बॅग द्यायची आहे. तर मित्रांनो, हे 3 खतांपैकी जर तुम्ही एक खत म्हणजे पेरणीसोबत देत असणार तर नंतर तुम्हाला सल्फर देण्याची गरज भासते, कारण या तिघ खतांमध्ये सल्फरचं प्रमाण नसतं, त्यासाठी तुम्हाला सल्फर देणं म्हणजेच आवश्यक आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, मग सल्फर किती द्यायचं? तर सल्फर आपल्याला एकरी 10 ते 12 किलोग्रॅम द्यायचं आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे नक्कीच सोयाबीन पेरणी किंवा सोयाबीन पेरणी वेळेस किंवा पेरणी अगोदर तुम्ही खत द्या. म्हणजे समोर काय होईल, जी खताची मात्रा लागणार आहे ती खूप कमी प्रमाणात लागेल, म्हणजे तुमचा जास्त खर्च होणार नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात जास्त उत्पादन जर घ्यायचं असेल तर अमृत पॅटर्न ॲप नक्की डाउनलोड करून अमृत पॅटर्न ॲप फॉलो करा. सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला अशाच नवीन आणि महत्त्वाच्या माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.